Charming रेत माव थकलो नंबर ना. तीच नजरेत शोधून थकलो नंबर रातीला बी मला ये, रातीला बी मला तिच्या विना जी.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीटमार्क, शेक एपिक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, आता आजचा आपला व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी तुम्ही सर्वात पहिले तुम्ही आपलं जे काही सुपर VPN आहे तर तुम्ही याला कनेक्ट करून घ्यायचे. वरती तुम्ही आधी सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करायचे, मग तुम्ही कनेक्ट करायचे. ठीक आहे. नंतर काय करायचे, CapCut Pro open करायचे, नसेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, तिथं तुम्हाला सगळं मिळून जातं. ठीक आहे. आता सिम्पल इथं काय करायचे, न्यू व्हिडिओवरती क्लिक करून किंवा न्यू पोस्टवरती क्लिक करून तुम्ही काय करायचे, अशा प्रकारे ओपन करायचे. तुम्ही आता तुमचे जे काही 3 फोटो असतील, सुरुवातीला तुम्ही 3 फोटो घ्यायचे, कोणतेही 3 फोटो घेऊन घ्या. जसं की सिम्पल मी इथून हा, नंतर मी आता एकच फोटो घेऊन घेतो, नंतर फोटो रिप्लेस करून घेऊ. ठीक आहे. आता काय करायचं, सगळ्यात पहिले एक फोटो घेऊन घ्यायचे, नंतर व्हिडिओमध्ये येऊन तुम्ही काय करायचं, तुमचे कोणतेही एकच व्हिडिओ घेऊन घ्या. ठीक आहे, एकच घेऊन घ्या, नंतर ते पण आपले आपण नंतर रिप्लेस करू शकतो. ठीक आहे. आता समजा मी इथून हा एक व्हिडिओ घेतलेला आहे, एक फोटो घेतलेला आहे, नंतर HD वरती क्लिक करून ॲड करून घ्यायचं दोघांना. खाली ऑप्शन स्क्रॉल करून काय करायचे, एक्सपेक्ट रेशोमध्ये यायचे, 9.16 रेशो सिलेक्ट करायचे, ओके करायचे. आणि इथं तुम्हाला एक म्यूट क्लिप अशा प्रकारे ऑप्शन दिसतं, तर याच्यावरती क्लिक करून याला म्यूट करून घ्यायचे, जेणेकरून आपले जे व्हिडिओवरती ऑडिओ असेल तर ते ऑटोमॅटिक सगळ्या व्हिडिओचं म्यूट होऊन जाईल. ठीक आहे. आता काय करायचं, सगळ्यात पहिले पहिला फोटोची जी काही लेअर आहे तर ती 10 एक सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. परत तुम्ही स्टार्टिंगला यायचे, इथून तुम्ही काय करायचं, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, वरून आपल्या झिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचा आहे. तर तुम्हाला आता सिम्पल एक अशा प्रकारे ब्लॅक स्क्रीनचा ऑडिओ बीटमार्क व्हिडिओ भेटून जाईल. सिम्पली काय करायचं, हा व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचे, जसे की इथून मी इथून ॲड केलेले, ॲड करून घ्यायचे. इथून याला याची साईज तुम्ही छोटे करून घ्या. ठीक आहे, छोटे करून इथं कोपऱ्याला कुठेही घेऊन घ्यायचे. परत खालच्या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करून खाली ऑप्शन यांना स्क्रॉल करून एक्स्ट्रा ऑडिओवरती क्लिक करायचे, याच्यावरचा ऑडिओ गाणं खाली घेऊन घ्यायचे.
आणि नंतर काय करायचे, इथं पुढे यायचे, ठीक आहे. आता इथं बीट 1 जिथं दिसेल, इथं बीट 2 आहे, बीट 1 वरती आपल्याला थांबायचे, ठीक आहे. इथं बीट 1 दिसतोय, बघू शकता थोडंसं मागं, ठीक आहे. या ठिकाणी बीट 1 आहे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. जर जास्त लवकर अंक जात असतील तर थोडी लेअर झूम करून घ्यायची, नंतर तुम्ही हळूहळू पुढे यायचे. जसे की आता बीट वरती थांबायचे, स्प्लिट करून द्यायचे, परत बीट 3 वरती यायचे, ठीक आहे. आता तर आता बीट 3 वरती आल्यानंतर काय करायचे, स्प्लिट करून घ्यायचे. अशा प्रकारे स्टार्टिंगला तुम्ही तीन फोटो तुम्ही इथून स्प्लिट करायचे आणि जो पुढचा एक्स्ट्रा पार्ट असेल फोटोचा तर इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. फक्त स्टार्टिंगला आपल्याला 3 फोटो लावायचे, ठीक आहे. नंतर पुढे जी बीट आहे तर ते व्हिडिओसाठी आहे, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचं, तुम्हाला तुमचा व्हिडिओ स्लो वगैरे करायचा असेल तर तुम्ही पार्ट जो तुमचा छान प्रकार तुम्हाला पार्ट घ्यायचा आहे तर तो कट करायचे. आता मागच्या 2 व्हिडिओमध्ये आपण तेच शिकलोय, आता या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगून देतो कशा प्रकारे करायचं. आता तुम्ही जो व्हिडिओ शूट केलेला असेल, आजचा व्हिडिओ तर मुलांसाठी, मुलींसाठी, सगळ्यांसाठी. आता तुम्ही जो व्हिडिओ शूट केलेला असेल तर तो इथं ॲड केला असेल, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हिंदवी पाटील यांचे रील्स यूज करतोय, रेकॉर्डेड व्हिडिओ नव्हते म्हणून, ठीक आहे. आता अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो छान पार्ट असेल तर तिथे थांबायच्या आधी नंतर स्प्लिट करून जो मागचा खरा पार्ट असेल तर तो इथून डिलीट करून टाकायचा, ठीक आहे. आता इथं आपला पार्ट आलेला आहे, ठीक आहे. आणि नंतर काय करायचे, आता आपण पूर्ण स्लो करू, ठीक आहे. व्हिडिओमध्ये जास्त आपण फास्ट स्लो फास्ट असं नाही करू, पूर्ण स्लो करू, ठीक आहे. आता सिम्पली काय करायचे, आता या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्ही स्पीडमध्ये यायचे, नॉर्मलमध्ये यायचे आणि याची जी काही स्पीड रेस आहे तर इथून 0.2 पर्यंत किंवा 0.3 पर्यंत एवढं तुम्ही कमी करून घ्यायचे. नंतर काय करायचे, आधी ओके करायचे. नंतर काय करायचे, ज्या ठिकाणी बीट 4 बीट 5 असतील त्या ठिकाणी वरचा मेन व्हिडिओवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. फक्त काय करायचे, स्प्लिट करायचे, डिलीट नाही करायचे, ठीक आहे. पटापट तुम्ही काय करायचे, आता बीटप्रमाणे स्प्लिट करून घ्या, मग मी तुम्हाला बाकीची प्रोसेस सांगतो. आता बघू शकता मित्रांनो, सगळे जे व्हिडिओ होते तर इथून मी आता बीटप्रमाणे कट केलेले. आता शेवटी यायचे, आता जो एंडिंगला एक्स्ट्रा पार्ट असेल तर याला स्प्लिट करून एक्स्ट्रा पार्टला इथून डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. अशा प्रकारे कमी पण करून घ्यायचे, ठीक आहे. आणि जो लोगो व्हिडिओ असेल तर इथून याला पण डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. एवढं काम झालेलं आहे. आता जो काय हा ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करून काय करायचं, याला इथून सिम्पल डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. आता काय करायचे मित्रांनो, आता इथं आपण व्हिडिओ ॲड केला आहे. आता काय करायचं आहे, तुम्ही व्हिडिओ रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे. जर तुम्ही एक एक व्हिडिओ जर तुम्ही कमी जास्त केले तर खूप जास्त वेळ लागून जाईल, तर मी तुम्हाला शॉर्टकट सांगतो, लवकरात लवकर तुमचा व्हिडिओ होऊन जाईल. आता सिम्पल आता पहिला व्हिडिओ तर आपण चॉईस केला होता तर तो जे तर तो सोडून द्यायचा. आता दुसऱ्या व्हिडिओवरती क्लिक करून रिप्लेसमध्ये यायचे, ठीक आहे. आणि जो दुसरा व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओ टाकायचा आहे, सिम्पल तो व्हिडिओ घ्यायचा आहे. समजा इथून मला हा पार्ट आवडतो व्हिडिओमधला, ठीक आहे, तर मी सिम्पल याला कन्फर्म करतो, इथं हा व्हिडिओमधला पार्ट येऊन लागेल. परत पुढच्या व्हिडिओला हा पार्ट छान वाटतोय तर तोच राहू दे तुम्ही, ठीक आहे. आणि नंतर पुढच्या व्हिडिओवरती येऊन काय करतो, वेगळे पार्ट लावून देतो, ठीक आहे.
ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला जे छान वाटतील ते तुम्ही पार्ट लावून घ्या. जसे की मला जे छान वाटतंय तर ते मी ते पार्ट लावून देतो, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता जे जे छान पार्ट होते तर इथून मी ते रिप्लेस करून घेतलेले, तुम्ही पण सिम्पली रिप्लेस करून घ्यायचे. नंतर तुम्हाला एक मेन सेटिंग करायची. आता जे तुम्ही व्हिडिओ स्लो मोशन केलेले असतील तर एक एक व्हिडिओवरती क्लिक करायचे, परत स्पीडमध्ये यायचे, नॉर्मलवरती क्लिक करायचे, तर तुम्हाला एक स्मूथ स्लो मो अशा प्रकारे बटन दिसेल, याच्यावरती क्लिक करून काय करायचे, बेटर क्वालिटीवरती क्लिक करायचे, ठीक आहे. सगळ्या व्हिडिओला तुम्ही करायचे ओके करून टिक करायचे आणि मिनिमाइजवरती क्लिक करून काय करायचे, पटापट तुम्ही स्पीडमध्ये यायचे, नॉर्मलमध्ये यायचे आणि बेटर क्वालिटी करून घ्यायचे. सगळे जे व्हिडिओ तुम्ही ॲड केलेले असतील स्लो मोशनमध्ये सगळ्या व्हिडिओला तुम्ही सेटिंग करून घ्या. तर मी पटापट सगळ्या व्हिडिओला सेटिंग करून घेतो. आता मित्रांनो सगळ्या व्हिडिओला मी बेटर क्वालिटी केलेले आहे. आता बघू शकता किती स्मूथ छान प्रकार झालेला, एकदम स्मूथ दिसतोय, म्हणून तुम्ही बेटर क्वालिटी करून घ्यायचे, ठीक आहे. आता एवढं सगळं काम झाल्यानंतर काय करायचं, आधी आपण फोटोंचं काम करून घेऊ, नंतर आपण व्हिडिओचं एडिटिंग करू, ठीक आहे, ठीक आहे. आता काय करायचं, पहिला फोटोवरती क्लिक करून काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आधी, ठीक आहे. ॲनिमेशनमध्ये आल्यानंतर कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, स्लिप अँड स्लाइड 2 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो शोधायचा. बघू शकता हा वाला स्लिप अँड स्लाइड 2, ठीक आहे. तर हा इथून लावून घ्यायचे या पहिल्या फोटोला, परत दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला तुम्ही स्लिप अँड स्लाइड 1 नावाचं तुम्ही ॲनिमेशन लावायचे, बघू शकता अशा प्रकारे. परत पुढच्या फोटोवरती यायचे, 3 नंबरच्या ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही याला काय करायचे, ट्रेन 1 नावाचं ॲनिमेशन लावायचं, थोडंसं खाली शोधायचे. तर इथं बघू शकता ट्रेन 1 नावाचं ॲनिमेशन आहे, तुम्ही इथून याला मी लावून घेतले. नंतर ओके करायचे, परत तुम्ही एकदम स्टार्टिंगला सुरुवातीला यायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. इथं तुम्ही काय करायचे, वरती सर्चिंगमध्ये मी तुम्हाला जे स्पेलिंग सांगतोय तर तुम्ही सर्च करायचे सिम्पल. आता काय करायचे, BW आणि नॉईस टाकायचे, ठीक आहे, noise pulse, BW noise pulse हे तुम्ही सर्च करायचे आणि 1 नंबरवरती झालं आहे, बघू शकता हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचा, ठीक आहे. ओके करायचे आणि जे काही सुरुवातीचे आपले 3 फोटो आहेत तर यांना लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर आता जे काही पुढचे आपले व्हिडिओ आहे जे तर यांना आपण एडिटिंग करू, ठीक आहे. आता आधी आपण काय करू, आधी सुरुवातीला आपण यांना आपण ट्रान्झॅक्शन लावून घेऊ. ट्रान्झॅक्शन लावल्यानंतर व्हिडिओ इफेक्ट ॲनिमेशन नंतर आपण लावू, ठीक आहे. आता ट्रान्झॅक्शन लावण्यासाठी मित्रांनो इथं बॉक्स आहे, बघू शकता अशा प्रकारे छोटे छोटे बॉक्स आहे. आता व्हिडिओवरचा जो काय पहिला बॉक्स आहे याच्यावरती क्लिक करून द्यायचे. आता मी जे जे तुम्हाला ट्रान्झॅक्शन सांगणार आहे ज्या ज्या बॉक्सला त्या त्या बॉक्सला ते ते ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचे आहेत. आता इथे सिम्पलवरती काय करायचे, मी जे स्पेलिंग टाकतोय ते तुम्ही सर्च करायचे, ठीक आहे. मेट स्नॅपशॉट हे तुम्ही सर्च करायचे, ठीक आहे. आणि 1 नंबरला आलाय बघू शकता हा इथून ॲनिमेशन, तर याचे खालचे रेस तुम्ही वाढून घ्यायचे, ठीक आहे, थोडीशी वाढून घ्यायचे 0.7 पर्यंत तुमच्या व्हिडिओच्या हिशोबाने वाढून घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता किती छान प्रकारे दिसतोय, ठीक आहे. आता जो काही पुढचा बॉक्स आहे 2 नंबरचा याच्यावरती क्लिक करायचे, ठीक आहे. परत वरती सर्चमध्ये तुम्ही काय करायचे, व्हायब्रेशन एम्पेड पेड सर्च करायचे, एम्पेड व्हायब्रेशन एम्पेड सर्च करायचे, इथं सापडून जाईल. हा तुम्ही ॲनिमेशन सॉरी ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचे, ओके करायचे. परत तिसऱ्या बॉक्सवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, शेक अँड फ्लॅश अशा प्रकारे तुम्ही सर्च करायचे, शेक फ्लॅश सर्च करायचे, ठीक आहे. आणि इथं बघू शकता एक नंबरवरती आले शेक अँड फ्लॅश नावाचा, तर इथून लावून घ्यायचे. नंतर ओके करायचे. आता हे 3 बॉक्सला लागून गेलेले. परत आता 9 नंबरचा बॉक्सवरती यायचे तुम्ही, ठीक आहे. आता 3 नंबर, 4 5 6 7 8 9, हा 9 नंबरचा बॉक्स, याच्यावरती क्लिक करून तुम्ही वरती काय करायचे तर लाईट्समध्ये यायचे, लाईटच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक ब्लिसफुल फ्लायर अशा प्रकारे बघू शकता ट्रान्झॅक्शन दिसेल. सापडत नसेल तरी स्पेलिंगवरती सर्च करायचे, येऊन जाईल, ठीक आहे. नंतर इथून हा तुम्ही लावून घ्यायचा ट्रान्झॅक्शन, जसे की इथून डाउनलोड होते, डाउनलोड होऊन देतो मी. आता इथून लागून गेला आहे, बघू शकता, ठीक आहे. आता जो काही पुढचा अजून याच्या पुढचा 10 नंबरचा बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करायचे परत तुम्ही, ठीक आहे. आणि याला तुम्ही काय करायचे, वरती सर्चमध्ये क्लॅप अशा प्रकारे तुम्ही सर्च करायचे, क्लॅप फुल, ठीक आहे. क्लॅप फुल अशा प्रकारे सर्च केल्यानंतर बघू शकता 1 नंबरला आले क्लॅप अँड फुल नावाचा, ठीक आहे. तर तुम्ही ट्रान्झॅक्शन लावून घ्या, जे जे मी तुम्हाला ट्रान्झॅक्शन सांगितले ते ते लावून घ्या, ठीक आहे. परत तुम्ही एकदम स्टार्टिंगला यायचे, व्हिडिओचा स्टार्टिंगला आल्यानंतर आता काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायच्या आधी आणि इथं वरती तुम्ही सर्चिंगमध्ये काय करायचे, सर्च करायचे कॅमेरा शेक, ठीक आहे. कॅमेरा शेक, ठीक आहे. हे तुम्ही सर्च करायचे, लोडिंग होऊ द्या. आणि इथं तुम्हाला 2 कॅमेरा शेक इफेक्ट दिसतील. जो ब्लिंक करतो तो वाला घ्यायचा, जसे की 1 नंबरला ब्लिंक नाही करत, 2 नंबरचा करतोय, बघू शकता. हा तुम्ही घ्यायचा, जो ब्लिंक करतोय तो घ्यायचा, ठीक आहे. जो अशा प्रकारे ब्लिंक करतो बंद चालू बंद चालू थोडं थोडं, तर तो घ्यायचा आहे. आणि याला काय करायचं, सुरुवातीचे जे आपले जे काही 10 कट केलेले व्हिडिओ असतील, जसे की 1 2 3 4 5 6 7 8 9 10, ठीक आहे. हे 10 कट केलेले व्हिडिओ आहेत, तर त्यांच्याप्रमाणे त्यांच्यापर्यंत लावायचे फक्त, ठीक आहे, इथंपर्यंत, ठीक आहे, 10 कट केलेले व्हिडिओजपर्यंत, ठीक आहे. नंतर जे काही पुढचे फोटो आहेत तर यांना आपल्याला वेगळा लावायचे, म्हणून आता पुढचा व्हिडिओ आहे तर या पुढच्या व्हिडिओवरती यायचे. आपला 11 नंबरचा व्हिडिओ हा, याच्यावरती आल्यानंतर व्हिडिओ पेजमध्ये परत क्लिक करायचे, वरती सर्चिंगमध्ये तुम्ही काय करायचे, सटर फ्लॅश, ठीक आहे, सटर फ्लॅश तुम्ही सर्च करायचे आणि नंतर काय करायचे, 1 नंबरला आले बघू शकता, हा तुम्ही घ्यायचे आणि याची रस काय करायचं, शेवटचा एक व्हिडिओ सोडून द्यायचा आहे आणि मागचे सगळे व्हिडिओंना लावून घ्यायचे, शेवटचा हा व्हिडिओ सोडून बाकी सगळे व्हिडिओजला लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि शेवटचा व्हिडिओला तुम्हाला जर बटरफ्लाईंग विंग्स वगैरे अशा प्रकार तुम्हाला एखादा लावायचा असेल, जसे की बटरफ्लाईंग ड्रीम आहे, तर लावून घेतो, जो तुम्हाला आवडेल तो तुम्ही इथं शेवटचा व्हिडिओला लावून घ्यायचे, ठीक आहे. मुलांसाठी मुलींसाठी सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे, ठीक आहे.
आता एवढं सगळं काम झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, फक्त ॲनिमेशन लावायचं बाकी आणि एखादा आपण फिल्टर लावून घेऊ, ठीक आहे. आता काय करायचं, आता जे काही 3 व्हिडिओ आहेत मोठे मोठे तर ते सोडून द्यायचे. आता हे छोटे छोटे इथं 3 व्हिडिओ बघू शकता, हे 3 छोटे छोटे व्हिडिओ आहेत. तर आता यांपैकी जो काही 4 नंबरचा हा छोटा व्हिडिओ बघू शकता, याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून याला काय करायचे, राईट झूम नावाचे ॲनिमेशन लावायचे, राईट झूम, ठीक आहे. तर इथं थोडंसं स्क्रॉल करून खाली यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, राईट झूम तुम्ही शोधायचं आहे, ठीक आहे. थोडंसं मी खाली होतो तर बघू शकता या ठिकाणी राईट झूम नावाचं ॲनिमेशन हे लावून घ्यायचे आहे ह्या व्हिडिओला. परत पुढच्या व्हिडिओवरती यायचे, ठीक आहे. आणि ॲनिमेशनमध्ये यायचे, जर सर्चिंग आयकन असेल तर वरती सिम्पली सर्च केलं तरी चालेल, ठीक आहे. आता त्या व्हिडिओला आपण राईट झूम लावला आहे, राईट झूम. आता याला काय करायचं, लेफ्ट झूम लावायचे, ठीक आहे. लेफ्ट झूम नावाचे ॲनिमेशन लावायचे आणि सर्चिंग करायचे, थोडं थांबायचे आणि इथं बघू शकता आलेलं आहे. परत पुढच्या व्हिडिओवरती यायचे आणि परत याला काय करायचं, राईट झूम नावाचा तुम्ही ॲनिमेशन लावून घ्यायचे. सापडत नसेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, सर्चिंग करायचं. जर सर्चिंग करायचं ऑप्शन आहे तर तुम्ही सर्चिंग करायचे. इथं बघू शकता मी लावून घेतलेलं आहे, ठीक आहे. आता हे बघू शकता 1 2 3, हे 3 व्हिडिओजला मी इथून हे 3 ॲनिमेशन लावले. आता काय करायचे, आता पुढे यायचं, ठीक आहे. आता पुढचा जो काही हा फोटो आहे याच्यावरती यायचे. आता हा 7 नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमधून तुम्ही काय करायचे, स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. परत पुढच्या 8 नंबरच्या व्हिडिओवरती येऊन याला काय करायचं, ॲनिमेशनमध्ये यायचे. इथून तुम्ही काय करायचे, बेंड झूम नावाचं ॲनिमेशन तुम्ही इथून शोधायचं, ठीक आहे. बेंड झूम, ठीक आहे. जर थोडंसं मी खाली बघून घेतो आहे का, तर इथं वरती जे बघू शकता बेंड झूम, तर इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. या आपल्या 8 नंबरचा फोटोला, ठीक आहे. आता पुढचा काय करायचा, हा 9 नंबरचा, 10 नंबरचा, हे 2 व्हिडिओ आहेत, ठीक आहे. तर सोडून द्या. आता 11 नंबरचा जो काही व्हिडिओ आहे तर याच्यावरती यायचे, हे छोटे छोटे व्हिडिओ आहेत. परत आता 11 नंबरचा व्हिडिओपासून तर 19 नंबरचा, सॉरी 18 नंबरचा जो काही व्हिडिओ आहे तर तिथेपर्यंत यायचे, ठीक आहे. आता 11 12 13 14 15 16 17, 17 व्हिडिओ सॉरी हा, ठीक आहे. आता हा जो काही 11 नंबरचा व्हिडिओ आहे तर याच्या पुढचे जे काही छोटे छोटे व्हिडिओ आहेत आपण लावलेले, तर यांना आपल्याला फक्त एकच ॲनिमेशन लावायचे, शेवटचा व्हिडिओला नाही लावायचे, ठीक आहे. शेवटचा व्हिडिओ सोडून द्या, ठीक आहे. बाकी सगळे छोटे छोटे जे काही व्हिडिओ आहेत तर यांना ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही थोडंसं खाली यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, फॉल राईट नावाचे ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. तर फॉल राईट बघू शकता इथं सापडला आहे. तर सगळे जे व्हिडिओ आहे तिथं छोटे छोटे कट केलेले, तर यांना हा एकच ॲनिमेशन पटापट लावून घ्या. तर मी लावून घेतो. तर बघू शकता छोटे छोटे जे व्हिडिओज होते तर यांना मी फॉल राईट नावाचे ॲनिमेशन लावून घेतलं आहे. आता शेवटचा जो काही व्हिडिओ याच्यावरती यायचे आणि इथून याला काय करायचे, स्लाइड अँड वेव्ह नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. आता बघू शकता आता आपलं व्हिडिओ बनवून रेडी झालेले. जर तुम्हाला फिल्टर वगैरे लावायचे असतील तर लावू शकता. आता व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचे, आता तुम्ही फिल्टरमध्ये यायचे, इथून तुम्हाला जे एखादा फिल्टर लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. जसे की ऑफनिमियर हे पण मस्त आहे फिल्टर आहे, छान प्रकारे दिसतं, तर मी इथून लावून घेतो. ठीक आहे, तुम्हाला जे फिल्टर तुम्हाला आवडेल तुम्ही ते लावू शकता किंवा तुम्हाला कलर ग्रेडिंग करायची ते पण तुम्ही करू शकता. जसे की सिम्पली तुम्हाला समजा आता तुमचा बॅकग्राऊंड मागं झाडं वगैरे अशा प्रकारे, आता सिम्पल व्हिडिओवरती क्लिक करून काय करायचे, इथे ॲडजस्टमध्ये यायचे आणि तुम्हाला इथं HSL अशा प्रकारे बटन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचे आणि इथून जे हिरवा कलरचं झाड असेल मागं तर हिरवा कलर सिलेक्ट करायचे. हे हुई नावाची रेस कमी केलं तर पिवळे झाडे होतील, वाढवले तर जास्त हिरवे निळे होतील. ठीक आहे, तर तुमच्या हिशोबाने जसं तुम्हाला ठीक वाटेल तसं तुम्ही कमी जास्त कमी जास्त करायचं. ठीक आहे, जसं की मी इथून करून घेतो ॲडजस्ट. ठीक आहे, बघू शकता इथून मी एवढे ॲडजस्ट केल्यानंतर पिवळा कलर आहे, पिवळा कलरला आपण तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता, जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर मी जास्त छेडखानी करत नाही, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. नंतर अप्लाय टू ऑल करून द्यायचे. बाकी सगळे जे व्हिडिओज असतील तर त्यांना सगळ्यांना ही सेटिंग अप्लाय होऊन जाईल. ठीक आहे, आता बघू शकता मित्रांनो, आता आपला व्हिडिओ बनून रेडी झालेले. सिम्पली आता काय करायचं, वरती इथं क्वालिटीवरती क्लिक करून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करायची. खालची जी काही रेस आहे तर तिला आपण तुमच्या हिशोबाने सिलेक्ट करायचे आणि एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा जो काही व्हिडिओ बनवला असेल तर तो तुम्ही सेव्ह करून एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ बनवून झालेला आहे. आता व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलच्या वरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.